नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा जो विषय आहे तो आहे आपल्या भुंगाचा, भुंगा डॉन, म्हणजे जो बिनजोडला आपल्या मिलिंद शेठ यांचा भुंगा. गेल्या एक महिन्यापूर्वी त्याचा अड्ड्यामध्ये ऍक्सिडेंट झाला होता. त्याच्या शिंगाला म्हणजे जे फाटीच्या बाहेर जे लोक टेम्पो वगैरे लावतात बैल सोडल्यानंतर, तर तो मागून जाऊन त्या टेम्पोला धडकला होता. त्यावेळेस त्याच्या शिंगाला मार लागला होता, तोंडाला मार लागला होता. त्याच्यामुळं गेली एक महिना झालं भुंग्याचा जो इलाज आहे त्यांचे तिथले सिंग डॉक्टर म्हणून करतायत आणि भुंगा आता चांगल्यापैकी जरा कव्हर झालेला आहे. म्हणजे आणि तो कव्हर झाल्यानंतर घाटावरती विठ्ठल नाना यांच्याकडे आरामासाठी प्लस पळण्यासाठी पण येणार आहे. कारण मिलिंद पाटलांनी जे सांगितलं की तेजा ही नानांची सुंदर खरेदी आहे आणि भुंगा आणि तेजा हे धमाल करणार आहेत. मित्रांनो, आपण पाहूया की 1 एप्रिलच्या आतमध्ये येणार आहे की काय काय काय. एका बाईटमध्ये मिलिंद पाटील काय म्हणाले होते आपण बघूया थोडक्यात काय म्हणाले होते मिलिंद शेठ आणि काय भुंग्याची अपडेट आहे आणि काय त्यांचं फ्युचर प्लॅन आहे ते बघूया आपण 2 मिनिट.
नानांचं चाललं होतं, नानांची नवीन खरेदी मुंबईला घेऊन यायची, पण आता सध्या आराम आहे, त्याच्यामुळे जरा मी पण त्यांना थांबवलं, कारण की भुंगाच तिकडे पाठवायचं आहे आणि लवकरात लवकर ती पण गाडी तेजा आणि भुंगा पळताना दिसेल नानांच्या नियोजनामध्ये. पाठवायचंच आहे जरा, नानांचं खूप दिवसापासून चाललं होतं वरती पाठवायचा, लवकरात लवकर रिकवर करून त्याला वरती थोडा विश्रांतीसाठी पाठवायचा प्रयत्न चालला आहे आमचा. नवीन खरेदी अतिशय सुंदर आहे. खरेदी पडायच्या पहिल्याच मी सांगितलेलं आहे का आपलेच मित्र आहेत MM वायले यांच्यात यूट्यूबमार्फत मी सांगितलं होतं नानांची लवकरात लवकर खरेदी, आणि तशीच खरेदी पडली आणि सुंदर असा बैल आहे, खूप देखणा आहे, म्हणजे थोडंच नाही, कारण की येणाऱ्या काळामध्ये भविष्यामध्ये तो सुंदर असा पळणार आणि आत्ताही पळतो आणि सुंदर असा नामांकित बैल आहे. आणि
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की आता मिलिंद पाटील काय म्हणाले, कारण त्यांचं नानांवरती प्रेम आहे आणि भुंगावरती तर खूपच प्रेम आहे. त्या वातावरणातून तिकडे हिट पण जास्त असते आणि भुंगा इकडे आल्यानंतर पूर्ण आरामावर, आणि जर आत्ता जर तो क्लिअर झालेला असेल, कारण ही जी अपडेट होती त्यांची एक महिन्यापूर्वीच्या आसपासची अपडेट आहे, तर 1 एप्रिलला आपल्याला भुंगा या 3 लाखाच्या मैदानात तेजाबरोबर 100% दिसण्याची पण शक्यता आहे, नाकारता येणार नाही मित्रांनो. आणि ज्यावेळेस भुंगा आणि तेजा पळेल त्यावेळेस मित्रांनो गाडी तुम्हाला लक्षात येईल की कशी खतरनाक गाडी असेल आणि त्या ठिकाणी विठ्ठल नाना गुलाला 100% राहू शकतील. तर मित्रांनो, आपण असेच नवनवीन अपडेट नेहमी आणत असतो आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada sharyat.